काय येऊ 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 बघ हा योग तर लागतच खरेशिवाय मला वाटतच भेटले बस जाम पडलंय म्हणलं गाडी वाज झालं जामच झालं आता काय झालं तु तिगरी गावाला आहे का महिना म्हणून घेत तुमचे वांदे झाले असय वांदे काय खर्च अरे

मी थोडी जेवानी त्यांना काय वाटत बायको तिकडं असं होऊन जातो माय उलट झाली माय बायको मामाची पोर होती का मा ना हा, ना? मा, हा, तिला मागणी येत नव्हतं तुला ओर आवतं ना मग तु तिथं काय हरा साधा बोल बापरे मग तिथे लोड न तिला मागायला हा का मा वाटत झालं मग तुमचं काही नाही तर वाटलं हा पण मग ते पैसे केलं नाव त्यांना पैसे देते त्याला काय ते तर पण मी जाणून देईन हां बोडू आपले काय होतं तुमचं काय मग थोडं अडचण बघू मग तुम्ही तुमच्या अडचणनी भागू नाही हो असं काही बी नका बोला तुमची बायको जर येत नाही पण मग असं कसं का माशाल तुम्हाला बा अडचण येते तुम्ही अडचण बघितलं थोडीवर तू अडचणीचं भागवायला काही नाही पण तुम्हाला माहिती आहे मामा तर कसं आहे ते आधीच संशय घेतात म्हात्रारेचं काय किती काय मग मात्र आज आहे उद्या आहे पण मी तो, मी तुला का कर करू तोवर काय म्हण लक्ष होईल जा तर कायम लक्ष ठेवता मायावर मला कळवतं सगळं तुम्ही उगाच नाही येतून जात येत तर मग रे तुला तो खुश ठेईन ना तुला कुठलीच अडचण होईल नाही मला काय अडचण नाही पण मग माया म्हात्र्याला अडचण नाही यायला काय अडचण तो आता दोन तुझी जागेला पाच राहिली तो काय आता कधी जाणार हा पण मग म्हाताऱ्याचं कसं राहतं संसदी जरी एकदा डोक्यात बसत मला रोज मारीचं नाही करा त्याला दारू पाहिजे जातो ना आणि दारू ना बार सांगलं ते दारीच्या आलं मग त्याला काय करणार नाही दारूच नाका नादच आधच दारू तुम्ही असं याच जा मा नावर घरी नसल्यावर पण मग दारू नको का मया आडतं बाहेर जा मग मया आडचं तुम्ही धूर केली ना वही तुमचं मरी नाव का मी काय द्या मी तर म्हणतो का तुला आहे ना अर्धा तास हो तर मग तास कव ना म्हातर घरीच राहतं ना मावाला झालं ना तर तुमचं तुम्ही बंद करून टाकलं तरी चालेल <this> हां बावरं काम झालं ना तुम्ही जरा बंद केलं तरी चालेल बंद केलं ना चारे चारे हा मग काय म्हणजे हाव दे तसंच लागत आहे मला लई नाही हा त्या काय मी दबाज ह्याच्या पुढं मला वेळ लागत नाही तुमचा सगळं खरं आहे पण मा नवरा नाही ऐकायचं का नाही ऐक नाही नाही ते लगेच नकोच म्हणाल तू पण तुला लई खूश ठुलो असतं लई खुश तुम्ही ग मला खुश ठेवाशान तुम्ही मला फुला ठेवाय पण ते म्हातारायला नाही सांग व्हायचं मात्र कसायला इकडून माल आहे ना फक्त महिन्याची अडचण आहे फक्त महिन्याची हा महिन्याची तेवढी अडचण काय थांबून थोडं महिन्या जर मेकंट आम्हाला जर एखादा अवकाळा झाला ना तर ती गरज येणार नाही अवकाळा हां म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला आता काय म्हणायचं आता काय तर एवढं फोडून सांगायचं का बनी तुम्ही त्या क्षेत्रातले माझं तुम्हाला कळत नाही का घर नाही तर मग ते टायमाला माय घर बाकी मग नवरा घर नसले असाल का तुम्ही

औषधपत्र मी काय होतो मला आता गरज आहे माय नावर का पैसे घेईन का तुमच्या कसं वाटेल ते नाही पैसे घेतात उलट चांगलं ते ना त्याला पैसे उलट नाही तुम्ही ना असं काही नका नाही मला नाही म्हणू नका गाड्या तुमची शपथ मला नाही म्हणू नका मी नाही इतकं आता अडचणी पुढं नाही म्हण नका खाऊ आहे का माहिती तुम्ही माहिती भागवा तुडून पुढं नाही भागावलं तरी चालेल काय का आता कसं सांगा बाई तुम्हाला मला तर ना नाही भरोसा नाही येत मला नको आहे मी मा? आते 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 ना ना। हा म्हणा आणि म्हाताऱ्यानं जर नाही मानलं मला मग आणि त्याच्या त्याच्या हात ना हाताब टाकू दारी पैशाला हात तर लावला पाहिजे ना म्हाताऱ्यानं हा असे पैसे घेऊ का मी हा मग कसं करायचं मग तुमचं काष्ट चढाई काय कष्टाचे जरी मानलं हे कोणते कष्ट आहे म्हण बाई मला फुकट नको फोकाट नको व्यवहारनं पैसे घे व्यवहारानं पैसे घेऊन नको मला व्यवहारानं बाई यावर न तू पैसे घेऊन तू मला करू मला आता तुम्ही कधी म्हणते यावर बी कधी म्हणते फुकाट नको कधी म्हणते पैसे घे मला काहीच कळवणार राहिलं तो नावर मला फुकाट तर फुकाट इकत तुम्ही मानावर मध्ये घेऊच नाका मी विचारू कसं का कसं काय करू का का लिचर तू निम करू दिवस तुम्हाला पैसे घ्या ना अ तुम्ही ना आता डक्यात हे जाल तुम्ही आता काय जर का माहीत तुमच्या तुम्हाला जर विचारला तुमची बायको दे मला एक दिवस कसं वाटेल तुम्हाला हा अरे बायको तर विसरते नाही तुझं मग याला काय मग तुका बायको डोकं पडलं काय मला तेच कळत नाही मी तर तुला शान समजूत होतो म्हणजे काय म्हणतात ते मग काय म्हणतात तू इकडे उतरं दाखवित भुसाचं पण मग ते नाही वा नाही माय म्हातरी जर पाहिलं ना अवघड बाई माल खरी काय अडचणी तुला दाखवतो भूसा तर पण

हं तुला किंवा की तू 나오लं सरकार कर बरं का वरकारे तू आमची अडचण भागून घेण्याकरता करतात जगाला का हराम घोर तू कोणी समळाय माग तू गेलो आय कुठे दिसगा नाही तू तुला मले म्हणतं रमावरा नाही म्हणणार आहे बरं त्याला पैसे दून बरं मी काय दो मी घरगा वेगा आम मित्र समजू सांगतो

सोबत नाही असं बोल ना अरे बरोबर जास्त म्हणून मला देवा काय लई पाणी पाणी होता ना पाणी नाही राहील म्हणजे पाण्याबद्दल बोलतो हा म्हणलो तुम्ही मामा एवढं बन पुढे अडचण भाग तुम्हाला तिच्यावरती पैसे पाणी वाढपट नाही दिवस तुम्ही वापरा मला वापरा अरे अरे मग असं बोल ना तू मग तेच म्हणतो एक दिवस तू एक दिवस एक दिवस माग मला वाटलं इलाच म्हणतो मोटरीची पाळी मोटरीची पाळी अरे तू काव असं काही आमच्याकडे तुम्ही कधी मागा ना मग तेच अडचण माग म्हण असं कधी सांगायचं तुम्ही मार खाल्ल्यावर त्याच्यावर तुम्ही पैसे द्या मागून

मोटर चालू करणार अगं तो कधी येईल पण तिकड बर का शेतात मला रात नाही म्हणणार का दिवसा नाही म्हणणार काय मोटर चालू करणार पाण्यात सांगितलं ना तुम्ही काय आता